तू कोणत्या स्टँडर्डला आहे?
Nursery.
Nursery, nursery.
Hi, hello, नमस्कार. Welcome back to my channel. So स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या अचानक भयानक ब्लॉगमध्ये. अचानक भयानक यासाठी म्हणते कारण की आधी काही प्लॅन नव्हतं, बट क्वचित प्लॅन झालं आणि पप्पा गावावरून आलेले, त्याच्यामुळे म्हटलं चला त्यांना सर्कस दाखवायला न्यावी. तर लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी सर्कसचा उल्लेख केला, तर म्हटलं की चला बघितले आपण तर त्यांना पण घेऊन जावं. जाताना गेलो, तिकीट तुम्ही बघितले असेल तर बऱ्याच प्रकारचे आहेत, पण मी तुम्हाला खरंच सांगेल की 250ची 200ची जी तिकीट आहे ना तीच तुम्ही बाय करा. आम्ही 350वाली केलेली, पण काहीच उपयोग नाही. सेमच रेंजमध्ये अगदी दोन दोनच लाईन आहेत फक्त प्रत्येक खुर्च्यांमध्ये, जास्त काही फरक नाही आहे. त्यामुळं आम्ही पैसे वेस्ट घालवले, तुम्ही घालवू नका. सो आम्ही असे मागं पुढे असं बघत होतो की म्हणजे कसं आहे की दिसतंय का व्यवस्थित या हिशोबाने, त्यामुळे अर्धी मागे अर्धी पुढे, नंतर सगळेच पुढं आले. तर असं काही आहे. आणि हे असे बरेचसे खेळ आहेत, त्याच्यामधले सगळ्यात आवडणारे म्हणजे हा डॉगचा, जे की मला खूप आवडलेला. पण मुलं काही आपली थोडीशी शांत बसून देतात, नुसती इकडं तिकडं करत होती, पण तरी पण आम्ही खूप एन्जॉय केलं, मस्त मज्जा आली. मेन म्हणजे लहान मुलांना छान वाटलं, त्यांना आवडलं. जे आमच्याबरोबर होते म्हणजे माझ्या नंदेची दोन मुलं, पप्पा, आम्ही, ऋतांश वगैरे हे सगळे आम्ही एवढेजण गेलो होतो. तर हा डॉगचा जो खेळ आहे ना तोच मला खूप आवडला. बाकीचे पण बरेचसे असे आहेत, पण ते कधी कधी बघितलेले आहेत. आणि हा इंटरनॅशनल रॅम्बो शो आहे, सर्कस आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन जाऊ शकता. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे जे जोकरच्या शोमध्ये झालं ते म्हणजे मला त्यांनी स्टेजवर बोलवलं. असंच रँडमली मी, माझ्या मनात तर अजिबात असं काही नव्हतं, बट रँडमली मी हातवर केलेलं आणि मला त्यांनी बोलवलं. खूप मज्जा आली, जस्ट फन म्हणून. पण खरंच खूप छान वाटतं जेव्हा असं स्टेजवर वगैरे करायला म्हणजे असंच काहीतरी फन म्हणून करायला भेटतं. सो खूप मजा आली मला. तर तुम्ही पण तुमच्या मुलांबरोबर तुमच्या फॅमिलीला घेऊन जा आणि एन्जॉय करा. आमचा शो झाला होता काहीतरी 4:30ला वगैरे, आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं फिश टनलला. म्हणजे हे दोन स्पॉट आज आम्हाला कवर करायचे होते. आणि त्याच्यानंतर हे खारघरला डीमार्टच्या आसपास आहे. तुम्ही जरी फिश टनल एक्सपो टाकलं ना तरी पण तुम्हाला मॅपवर ते भेटून जाईल. आणि बघू शकता आमची मुलं किती एक्सायटेड होती हे बघण्यासाठी. आम्ही त्यांना सकाळी सांगितलेलं की आपण फिश बघायला जाणार आहे, तर ऋतांशला तर फार फिश आवडतात बघायला तरी. आणि मुलं खूप खुश होती. जर लहान लहान मुलांना घेऊन गेलात ना तर त्यांना जास्त आनंद होईल फिश वगैरे असं बघायला, कारण बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या कलरचे वगैरे फिश आहेत.
आणि त्यामुळे मुलं फार खुश झाली होती. तसं बघायला गेलं तर ना थोडंसं पाणी ना थोडंसं दूषित, म्हणजे असं ना थोडंसं वेगळं दिसायला लागलेलं. बट मे बी त्यावेळेला ते साफ वगैरे नसेल केलं, आम्हाला माहिती नाही. पण तुम्ही जर जाणार असाल ना तर संध्याकाळी जा, कारण की तो अंधारामध्ये ते जरा जास्त छान दिसतं. जसे मी व्हिडिओ वगैरे बघितलेत, फोटो वगैरे बघितले, तर त्याच्यामध्ये अंधारात जरा जास्त छान दिसतं. उजेडात दुपारच्या वेळेला पण दिसत होतं चांगलं, पण तुम्ही पुढे बघाल तेव्हा मी तुम्हाला सांगेल, तो जो भाग आहे ना तो अंधारात बघायला जास्त छान वाटतो, जेव्हा ते त्यात लाईट पेटते तेव्हा. सो ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स तर खूप छान छान होता. आणि ह्याची पर पर्सन तिकीट 100 रुपये आहे. लहान मुलांना फ्री आहे, 3 इयर्सपासून आधीच्यांना फ्री आहे, 3 इयर्सनंतर सगळ्यांना तिकीट काढावी लागते. तर असा काही होता. आणि बरेचसे फिशमध्ये आधी आधी आहे ना तर त्यांना नावं नाही आहेत, त्याच्यामुळे मी त्यांचं नावांचं नाही काढले. जे जे छान वाटतील, काहीतरी वेगळे आहेत, त्याच फिशचं मी हे केलं आहे, म्हणजे व्हिडिओ काढलेत. त्यामुळे ते बऱ्याच प्रकारच्या फिश आहेत. जितकं जितकं मी ह्यात दाखवते तितके इतके कमी फिश नाहीत, बऱ्याच प्रकारच्या आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना नक्की घेऊन जाऊ शकता. तर थोडीशी फिश बघा आणि बघा आमच्या मुलांचे एक्सप्रेशन. आधीचं बघून जरी तुम्हाला वाटत असेल ना काय करू, घेऊन जाऊ का नको, पण जेव्हा तुम्ही हे बघाल ना आत्ताचा ह्याच्या पुढचा व्हिडिओ, तो बघितल्यावर तुम्हाला नक्की असं वाटेल की नाही, आपण घेऊन गेलंच पाहिजे ना, आपणसुद्धा बघितलं पाहिजे आणि मुलांनासुद्धा दाखवलं पाहिजे. तर हेच ते आहे. आणि हे ना रात्रीच्या अंधारामध्ये आणि लाईटच्या उजेडमध्ये ना खूप छान दिसतं बघायला. हां, दुपारी पण खूप छान दिसतं असं काही नाही आहे, पण रात्री खूप छान दिसेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की जे मी फोटो वगैरे बघितले त्याच्यामध्ये रात्रीचं खूप छान दिसतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना नक्की जवळपास असाल खारघरच्या तर नक्की घेऊन जा, त्यांना पण मस्त आनंद घेऊ दे या फिशचा, कारण जास्तीत जास्त ना लहान मुलंच होती तिथे बघायला आणि खूप एन्जॉय करत होती ती सगळी. जसं की ऋतांश पण खूप एन्जॉय करत होता आणि दुसरा आमचा वेदांतसुद्धा खूप एन्जॉय करत होता. त्यामुळे खूप वेगवेगळ्या प्रकारचे फिश आहेत. काही फिश खूप मोठे आहेत, काही मीडियम आहेत, काहींचं असं ना छोटे छोट्यांचं असं जाळं आहे. मस्त वाटत होतं ना, आम्हालासुद्धा बघायला मस्त वाटत होतं. हे दुबईच्या ॲक्वेरियम आहे ना, तर तसंच आहे, पण मिनी म्हणू शकता, तो मिनी मुंबईमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे म्हटलं की मुलांना घेऊन जायलाच पाहिजे. सो आम्ही तो एक्सपिरियन्स घेतला आहे ना, आम्हाला ते आवडलं आहे. आणि तुम्हीसुद्धा जर माझा हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही नसाल गेलात तर नक्कीच जा, तुमच्या मुलांना दाखवा आणि पुढच्या फिश एन्जॉय करा. खायच्या नाही म्हणते बरं का, बघायच्या म्हणते. <laughs> फिशमधून बाहेर आल्यानंतर हा मेला लागला होता आणि त्यालाच अटॅच आहे. त्याच्यातून तुम्ही बाहेर आल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला हा मेला दिसेल. मेला या महिन्यामध्ये सगळीकडे लागलेला आहे, त्यामुळे मेला बघून असं काही आम्हाला वेगळं वाटलं नाही. पण मुलांनी थोडा खेळले, तिथे गेम्स वगैरे होते त्याच्यामध्ये खेळून घेतलं, त्याच्यामुळे त्यांना खूप मज्जा आली मुलांना. आणि आकाशपाळण्या वगैरे होते किंवा खायच्या बऱ्याचशा आयटम होत्या, तर त्या एन्जॉय केल्या. आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी गेलो, त्यामुळे मी जास्त काही नंतर शूट नाही केलं. पण पप्पांनी त्या दोघांबरोबर खूप मज्जा केली, कारण की नातवाचं आणि आजोबांचं नातं खूप वेगळं असतं ना, म्हणतात ना ते तसंच. आणि पप्पा त्यांचे व्हिडिओ काढत होते दोघांचे की, आणि ते लोकं पण त्यांना आवाज देत होते बावरून बाबा बाबा म्हणून. त्यामुळे खूप छान गेला आमचा दिवस. तर तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आत्तापुरतं एवढंच, लवकरच पुढचे ब्लॉग्स येतील. Bye bye.